15 ऑगस्ट 1947ला हा भारत देश इंग्रजांच्या राजवटीमधून स्वतंत्र झाला. परंतु स्वतंत्र जरी झाला तरी हा देश कशा पद्धतीने चालवावा अशा प्रकारचं नियमावली असणारी कुठलीही घटना त्यावेळेला या देशामध्ये अस्तित्वात नव्हती आणि त्यामुळे तत्कालीन राज्यकर्त्यांनी या देशाला राज्यघटना असायला पाहिजे आणि म्हणून एक घटना समिती स्थापन झाली. त्या घटना समितीचे प्रमुख हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची त्यावेळेला निवड करण्यात आली. 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवसाच्या अखंड परिश्रमानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना पूर्ण केली आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी ती देशाला समर्पित केली. म्हणजे या देशाने ती घटना स्वीकारली आणि प्रत्यक्षामध्ये 26 जानेवारी 1950 पासून ही राज्यघटना प्रत्यक्षपणे या देशामध्ये अंमलात आली. आपण देशाच्या स्वातंत्र्याचा हिरक महोत्सव मात्र फार मोठ्या हर्षोल्लासाने साजरा केला, खूप त्याचा गाजावाजा झाला. परंतु भारतीय राज्यघटनेचा जो दिवस आहे 26 नोव्हेंबर, त्यालाही आता यावर्षी 75 वर्षे पूर्ण होत आहेत. परंतु स्वातंत्र्याचा गाजावाजा करत असताना देश प्रजासत्ताक झाला याचा मात्र गाजावाजा होत असताना कुठल्याही स्तरावरून आपल्याला दिसत नाही. ना तो शासकीय स्तरावरून दिसतो, ना तो सामाजिक स्तरावरून दिसतो. कुठेही अशा प्रकारचा फार मोठी जाहिरातबाजी होते, बॅनर्स लावले जात आहेत किंवा त्याच्या बाबतीमध्ये जनजागरण केलं जाते किंवा फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम ठेवले जात आहेत. अपवाद आहे परिवर्तनवादी चळवळींचा. जसं की आज माझ्याकडे दैनिक अजिंक्य केसरीचे समाधान वाणी आलेले आहेत आणि त्यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की त्यांनी अशा प्रकारचा उपक्रम हाती घेतलेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश एक संघ राहावा, या देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहत असताना, विविध भाषा बोलणारे लोक राहत असताना हा देश अखंड राहण्यासाठी जी परिश्रमाने राज्यघटना तयार केलेली आहे, ती राज्यघटना हा इथल्या सामान्य माणसाच्या जीवनाचा भाग बनलेली आपल्याला आज मात्र दिसत नाही. राज्यघटना म्हणजे कायद्याचं पुस्तक असतं बाबा आणि त्याचा आणि आपला काही संबंध नसतो, अशा प्रकारची एक जनभावना लोकांच्या मध्ये असते. ते वकिलांचं काम आहे, त्याचे अर्थ लावणं वकिलांचं, वकिली क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचं किंवा घटनातज्ञ लोकांचं काम आहे असं लोकांना वाटत असतं. परंतु मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचं जी काही प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेची पहिली ओळ जर आपण पाहिली, आम्ही भारताचे लोक या शब्दाने केलेले आहे. म्हणजे या देशामध्ये राहणारा प्रत्येक नागरिक, तो लहान मूल असो, प्रौढ व्यक्ती असो, मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो, पुरुष असो, वयोवृद्ध असो, या सर्वांसाठी, अहो माणसं तर सोडा, या देशामध्ये राहणारे प्राणी असतील, वनस्पती असतील, डोंगर असतील, नद्या असतील, सरोवर असतील, जी खनिज संपत्ती असतील, या सगळ्या सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम या भारतीय राज्यघटनेनं केलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा याच्या बाबतीमध्ये इतकी उदासीनता लोकांच्या मध्ये आपल्याला कमालीची उदासीनता दिसून येते. फार झालं तर बाबासाहेबांच्या चळवळीशी संबंधित असणारी आणि काही जाणकार व्यक्ती जर सोडल्या तर राज्यघटनेबद्दल कोणालाही जाणून घेण्याची आपल्याला गरज वाटत नाही. परंतु ज्या भारतीय राज्यघटनेने या देशामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार दिले, स्त्रियांना अगोदरच्या व्यवस्थेमध्ये नसणारे सर्व सर्व अधिकार या राज्यघटनेने बहाल केले, इथल्या या देशामध्ये हा देश कधीही 26 नोव्हेंबर 1949 पर्यंत हा देश, या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि मेत्ता या भावनांना कधीही इथे स्थान नव्हतं. ते स्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये मिळवून दिलेलं आहे. हा देश प्रजासत्ताक नव्हता, त्याचबरोबर तो लोकशाही प्रधान पण नव्हता आणि म्हणून भारताच्या उद्देशिकेमध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्याच गोष्टींचा अंतर्भाव या राज्यघटनेमध्ये केलेला असताना ज्या राज्यघटनेने समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय यावर आधारित सार्वभौम, त्याचबरोबर प्रजासत्ताक, सार्वभौम आणि लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक प्रयत्न केलेला आहे, ते राज्य टिकून ठेवण्यासाठी तशा प्रकारचं राज्य बनलं की नाही बनलं याचा पडताळा, याचा शोध आपण भारतीय राज्यघटना जाणून घेतल्याशिवाय होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपली एक जबाबदारी आहे की फक्त राज्यघटनेचं नाव केव्हा घेतलं जाईल? ज्या वेळेला कुठे अन्याय अत्याचार होईल किंवा सुप्रीम कोर्टामध्ये एखादी केस जी आहे त्यावेळेला राज्यघटनेमध्ये काय सांगितलंय ते बरोबर आहे की नाही याच्या पद्धतीनं त्याची चर्चा विमर्श केला जातो. परंतु राज्यघटनेमधली जी काही तत्वे आहेत ते तत्वे मात्र आपल्या जीवनाचा, इथल्या भारतीय माणसाच्या जीवनाचा जोपर्यंत जगण्याचा अविभाज्य घटक बनत नाहीत तोपर्यंत त्या उद्देशाला फक्त कागदावरच ठेवलं जाईल. ते प्रत्यक्षात आणण्यासाठी, उतरवण्यासाठी, राज्यकर्त्यांवर एक दबाव निर्माण करण्यासाठी याचं जनजागरण होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून वस्त्या वस्त्यांमध्ये, शाळा कॉलेजांमध्ये अशा प्रकारचं भारतीय राज्यघटनेच्या संदर्भामध्ये जनजागरण हाती घेतलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये लोकांना माहिती करून दिली पाहिजे.
त्याच्या संदर्भामध्ये लोकांना जेवढ्या प्रमाणामध्ये माहिती करून दिली जाईल, तसतसं भारतीय राज्यघटना लोकांना कळायला लागेल. आणि जशी की भारतीय राज्यघटनेमध्ये खरं काय आहे लोकांना कळायला लागेल की या भारतीय राज्यघटनेमधले जी काही उद्देशिका आहे त्या उद्देशिकेला या राज्यकर्त्यांनी पूर्णपणे न्याय देऊन तसं राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे की नाही आहे, याचं परीक्षण निरीक्षण त्याशिवाय लोकांना करता येणं शक्य होणार नाही. आणि म्हणून संवैधानिक नीतिमत्ता जर लोकांच्या मध्ये आणि राज्यकर्त्यांच्या मध्ये निर्माण होऊ शकली तरच हा देश अखंड राहील, लोकशाही प्रधान राहील आणि इथं खऱ्या अर्थानं लोकांचं लोकांच्यासाठी लोकांच्याकडून राज्य होत आहे अशा प्रकारची जी काही व्याख्या केली जाते लोकशाहीची, त्याला खऱ्या अर्थाने सार्थ स्वरूप प्राप्त होईल.